हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मी आहे परी आणि आजच्या ब्लॉगमध्ये सर्व माझ्या गोडताई दादांचं, मावशींचं, सर्वांचं जे कोण ब ब्लॉग पाहत असेल तर सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की आजच्या ब्लॉगमध्ये मी काय जी खुशखबरी आहे ती काय सांगणार आहे. आणि आज आमच्या आयुष्यातला खूप म्हणजे आनंदी दिवस आहे आणि आज आहे गुरुवार आणि आजच स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालेले आहे. तर ॲक्च्युली गंमत काय झाली ती तर आपले जे एक हजार सबस्क्रायबर्स आहेत ते पूर्ण झाले ते, पण काही कारणास्तव ते आपल्याला करता आले नाही त्याचं सेलिब्रेट, म्हणून आपण म्हणलं दोन तीन दिवसांनी करावं. तर दोन तीन दिवसातच आपले काय झाले, दोन हजार अजून हजार सबस्क्रायबर्स वाढले आणि आपले डायरेक्ट आता दु टू थाउजंड सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन आज आपण करणार आहोत. तर स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या सपोर्टमुळे आज आपले सबस्क्रायबर इथपर्यंत वाढलेले आहेत, तर असेच वाढू द्या. आणि आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं खूप मी माझ्याकडून, मम्मीकडून आणि आमच्या सर्व फॅमिलीकडून तुमचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचे बघा देवपूजा किती छान झालेली आहे. आणि आज आहे गुरुवार आणि गुरुवार असल्यामुळे फुलं वगैरे काही आणायचे असतात, त्यामुळे मम्मी आणि पप्पा चालले होते दुकानात वगैरे बाहेर असं. आणि तिथे सर्वात पहिल्यांदा मम्मी एस एस मॉलला गेली आणि तिथून मम्मीने जे काही वस्तू लागतात सर्व, म्हणजे घरात काय आता वगैरे पावसाळा चालू आहे, सामान साहित्य सर्व असं घेत आहे तिथून. आणि आता बाकीचं देखील आहे. त्यानंतर मम्मी घरी आली आणि मग मम्मीने करायला घेतला संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे. मम्मीने भाजीपाला वगैरे सगळं आणलं होतं आणि त्यानंतर मम्मीने स्वयंपाक वगैरे केला. आणि मग बघा आता चाललेली आहे सेलिब्रेशनची तयारी. साधी सोपी छोटीशी अशी आपण केलेली आहे सेलिब्रेशन.
हाय, तर याआधी आपण वन के सबस्क्रायबर झाल्या झाल्याची आपण पोस्ट टाकली होती, तर ती तुम्ही पाहिलीच असेल. आणि आता आपले टू के सबस्क्रायबर झालेले आहेत, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आपण आजचं सेलिब्रेशन केलेलं आहे, म्हणजे वन केचं सेलिब्रेशन आपल्याला जमलं नाही, पण आपण टू केचं सेलिब्रेशन केलेलं आहे.
थोड्याच दिवसातच झालेले आपले का
तर हो, थोड्या दिवसात इतके म्हणजे हे झालेलं आहे तुमचे सर्व तुमच्या सपोर्टमुळे आणि स्वामींच्या आशीर्वादानेच आपलं चॅनल जो आतापर्यंत ग्रोथ चाललेला आहे आणि अजून इथून पुढे अजून देखील होईल अशी मी अपेक्षा करते. आणि तुम तुमच्यावर हे आहे. आणि म्हणजे तुम्ही आमचे ब्लॉग आपले ब्लॉग कसे वाटते ते देखील सांगा कमेंटमध्ये, आणि आपले ब्लॉग पाहायला आवडतात का नाही ते सुद्धा सांगा. तर चला आपण आता आजचं सेलिब्रेशन छोटंसं केलेलं आहे, पण इथून पुढचं अजून तुमच्या ह्याच्याने आपण जितके सबस्क्रायबर वाढतील, जितके व्ह्यूज येतील, तितकंच आपल्याला जास्त हे होणार आहे. नंतर जसं पुढचं जे आपण फाय के किंवा टेन के जसं सब हे होणार आहे आपले सबस्क्रायबर्स, तेव्हा आपण चांगलं अजून मोठ्या ह्याच्यात सेलिब्रेशन करू. आणि तोपर्यंत चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि अजून आम्ही इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल, तर अजून छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईल. तोपर्यंत सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करत जा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील ही स्वामींचरणी प्रार्थना. सर्वांना श्री स्वामी.
पावसाळ्यात कपडे वाळत नाही ना, त्यासाठी स्टँड घेतलेले. आपल्या घरात वा कपडे वाळत घातले तरी चालू शकतं, त्यासाठी स्टँड घेतलेले आहे. तर तुम्ही असं घेऊ शकता घरात घरगुती वापरासाठी चांगले.